आपण फार फार तर कोण ओलांडू शकतो. मला न्याय बरकत नाही.
स्वामी सद्गुरु धामा सद्गुरु धाम सच्चिदानंद मूर्ती.
हरे राम हरे राम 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 हरे
काय माहित, तुला बी जाणार होता ना? लगेच दुसऱ्या जाणार होता.
बायको तर त्याच्या सुट्टी भेटली नाहीये ग या वर्षी. सगळ्यांनाच नक्षत्र चांगलं नाही. रक्षाबंधनला भद्रा लागले, आता मूळ नक्षत्र लागते, धनुराशी मूळ नक्षत्र आहे.
या.
इकडे तोंड कर आता इकडे हा. हे घे, पूर्व काढून ठेवलं तिथे. हो, फोटो काढतायत ना पप्पा, जरा थांब ना. हा? हा पण म्हणतो मला घे बघ, इकडे बघ आम्ही.
असं नाही बघ, असं बघ.
बेडरूम मध्ये नवीन आणलं.
अजून आणलं ना, आता काय करत नाही ना सध्या.
हा, काय हॉलमध्ये लावलं.
लावायचं, तिकडे पॉईंट काढून ठेवलेत.
हो.
पण लावलेलं ना अजून.
दोन बेडरूम मध्ये, एक हॉलमध्ये निघाला का अक्षय?
तो सोमवारी येणार तो.
हो रे,
सोमवारी का रविवारी येणार आहे?
सगळे
आता शनिवार सुट्टी.
अशोक पण ना? हो, अशोक पण 10 दिवस राहणार आहे.
कारण नाही बघ आता सुट्टी.
लवकर गेला अशोक गावाला यायला.
हा.
त्याला म्हणत होता माझी की 10 दिवस राहणार.
आहे पण उद्या सुट्टी, आज सुट्टी, उद्या शनिवार, शुक्रवारी त्यांनी सुट्टी काढले, मग शनिवार सुट्टी, सोमवारी कधी ईद आहे.
सोमवारी मंगळवारी
ईद आहे हा, ती सुट्टी.
सोमवारी सुट्टी.
अनंत चतुर्थी सुट्टी आहे.
लवकर कॉलेजला जायचं.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
या इकडे, या इकडे.
गणपती बाप्पा.
पिऊ, पिऊ पकड बाप्पा, पिऊ.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
ये सावका सावका सावका, आरामात येऊ दे.
गणपती बाप्पा.
येऊ दे आरामात. जा का, उद्या इकडे पुढच्या वर्षी लवकर या हा? हा. चला या आता बाहेर. हा, आणि इकडे देव तोंड आतमध्ये ना, तोंड आतमध्ये देवाचं तोंड आतमध्ये. हा पिऊ, एक मिनिट थांब.
जरा वर घ्या, वर घ्या, गणपती वर घ्या. हा.
चला.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी
लवकर या. चल, इथे पकड, हात लाव.
गणपती निघाले गावाला.
जा हात लाव. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी लवकर.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी, गणपती बाप्पा पुढच्या वर्षी. लवकर या. चैन पडे ना आम्हाला. लवकर या.
माधवं गोपिका.
तू पाया पड.
चंपा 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 चंपा.
पुढच्या वर्षी.
लवकर या.